दैवत dharmveer anand Dighe साहेब यांना अभिवादन करून साहेबांच्याबरोबर आम्ही वीस वर्ष काढली, कशी काढली, काय काढली, तो अनुभव फार गाठीचा असल्यामुळे आम्हाला त्या राजकारणाशी घेणं देणं नाही आहे. दिघे साहेबांनी एकच शिकवलं आहे, आपल्याकडे जो आला तो कुठला राजकीय असो, सामाजिक असो, कुठलाही विषय असो की आपण आपल्याकडून सोडवायचं. आम्ही एकच भूमिका ठेवली आहे की ज्या ज्या भागामध्ये जिथे तिथे अडचण आहे, आम्हाला विषय आला की आम्ही त्या ठिकाणी पोचायचं, एकच दिघे साहेबांचं नाव घ्यायचं आणि पुढे चालायचं. आणि हेच आयुष्यभर करण्यासाठी आम्हाला दिघे साहेबांनी मागे ठेवलं आहे. आणि त्यासाठी प्रत्येक गावागावामध्ये दिघे साहेबांनी अशी माणसं ठेवली आहेत. आज श्यामबाईसारखे माणसं आहेत, आज ते नूरबाईंसारखे माणसं आहेत, आज आमचा तो सचिन पोरगा आमचा शा मुरबाडचा आहे, हे ही युवा पिढी, हे म-, युवा पिढी आहेत. आज दिघे साहेबांनी एक ठेवा, जसं इंग्रजांनी काय ठेवा ठेवला आपल्याकडे, तसा दिघे साहेबांनी आपल्याकडे ठेवा ठेवला आहे. आम्ही फक्त एक म्हणतात ना की एक छोटंसं एक खारीचा वाटा उचलतोय आणि एक सेवेचा भाव करतोय, त्याच्यामुळे तुम्ही सेवा समजून घ्या. आणि आज स्टेफाईन या कंपनीतर्फे त्यांनी मला एक रिक्वेस्ट केली की आम्ही कसं आहे, प्रत्येक ठिकाणी दिघे साहेबांची जयंती असो, पुण्यतिथी असो, जे काय असेल ती माझ्या विभागात करतो. त्यानंतर मी या परिसरामध्ये जो ग्रामीण भाग आहे तिथे जातो, कारण दिघे साहेबांचा प्रेम जास्तीत जास्त ग्रामीण भागावर होतं. आम्ही एकच भूमिका ठेवली आहे की या भागामधून ज्या ज्या भागामध्ये आहे त्या भागामध्ये जावं. तर त्यांनी मला एक रिक्वेस्ट केली की सर तुम्ही करताय महिलांचं, तर महिलांचं एक, अ, कॅन्सरमुक्त त्यांचं जे काय अभियान आहे त्या अभियानामध्ये आम्ही पण त्याच्यामध्ये येतो. तर आज त्यांचंही, त्यांचंही मार्गदर्शन ऐकून घ्या, आपणही त्यात सहभागी व्हा. आणि आज आपल्याला त्या वस्तू ज्या मोफत दिल्या जात आहेत त्या वस्तू आज जर आपण खरेदी करायला गेल्यात त्या किती रुपयाला पडत आहेत, आणि तुमच्यातनंच जर काही महिला तयार झाल्या आणि त्या पद्धतीनं केलं तर तुमच्याकडे कॅन्सरमुक्त अभियानाचा कुठेतरी चांगला प्रयोग केल्यासारखा होईल, एवढीच म्हणतोय मी. आणि दिघे साहेबांना अभि दिघे साहेबांना एक अभिवादन म्हणून एक अन्नदानाचा, कारण त्या आत्म्याला शांती मिळावी की कुठेतरी आपण आपले आपले जे आपण आपण ज्यांना घडवलेत ते त्या त्या गावात जात आहेत, दिघे साहेबांचा फोटो ठेवत आहेत आणि दिघे साहेबांना अभिवादन करून आम्ही आज हे कार्यक्रम करतोय. आपण या स्टेफाईनच्या ज्या मै-